नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की माघी गणेश जयंतीच्या दिवशी एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय जो तुम्ही घरच्या लहान मुलांसाठी अगदी सहजपणे करू शकतात आणि ज्याच्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, अभ्यासातले अडथळे, आरोग्याशी संबंधित समस्यांपासून ते नोकरी, व्यवसाय आणि लग्नाच्या अडचणी सर्व दूर होतात. हा उपाय गुरुवारी म्हणजेच माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून देवघर स्वच्छ करा आणि गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ करून ठेवा. त्यावर शुद्ध पाणी किंवा पंचामृताचा अभिषेक करावा आणि अभिषेक करताना पांढरे तीळ त्यामध्ये थोडेसे टाकायचे आहे. तसेच ओम गणपते नमो या मंत्राचा जप करा. अकरा वेळा अर्थ शिष्य वाचावे. किमान तीन वेळा पठण करा आणि शेवटी फलश्रुती म्हणावी. यानंतर एकशे आठ वेळा ओम गणपते नमो या मंत्राचा जप करावा. या उपायासाठी मुलांना समोर बसवावं आणि दोन अखंड लवंग फूल असलेलं मुलांच्या हातात द्यावं. त्यानंतर गणपती बाप्पांना भक्तिभावाने अर्पण करावं. या लवंगाचा थोडा बारीक तुकडा करून मी गोड पदार्थामध्ये मिसळून मुलांना खायला द्यावा. जर मुलं लहान असतील तर आई किंवा वडील स्वतःच ही सेवा करून घ्यावं. मात्र मोठी मुलं स्वतःही ही सेवा करू शकतात. या पक् या प्रक्रियेत दुर्वा, फूल, गूळ, खोबरं आणि नैवेद्य अर्पण करणं अत्यंत आवश्यक आहे. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होतं आणि मुलांच्या आयुष्यातील बुद्धी, स्मरणशक्ती, अभ्यासात एकाग्रता, आत्मविश्वास आणि सर्व अडथळे दूर होतात. या उपायात विश्वास, श्रद्धा आणि मनापासून केलेली प्रार्थना खूप महत्त्वाची आहे. म्हणून मनपूर्वक बाप्पांसमोर मुलांचं उज्ज्वल भविष्याची, यशाची आणि आरोग्याची प्रार्थना करावी. तसेच घरात सुतक असल्यास किंवा स्त्री मासिक धर्मावर असल्या असल्यास हा उपाय करून नाही, अन्यथा घरातील इतर कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकते. हा उपाय तुम्ही घरी किंवा मंदिरात करू शकतात, पण सकाळी लवकर करणे जास्त फलदायी आहे. तसेच मुलांना ही सेवा करायला द्या, मग ते अभ्यासात लक्ष देतात, शाळा किंवा कॉलेजमध्ये यश मिळतं, आरोग्य सुधारतं, मानसिक शांती वाढते आणि वातावरण आनंदी होतं. या उपायामुळे मुलांची बुद्धी व एकाग्रता वाढते, अपयशाचा त्रास कमी होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते.
त्यामुळे प्रत्येक आई-वडिलांनी हा उपाय नक्की करून बघावा आणि अनुभव घ्या, स्वतःचा जाणून घ्या. हा उपाय करताना श्रद्धा आणि निष्ठा ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. हा उपाय अतिशय अतिशय प्रभावी असून तुम्ही हा उपाय केल्यानंतर लगेच मुलांमध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा उपाय तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत शेअर करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा, कारण हा उपाय प्रत्येक घरासाठी, प्रत्येक आईवडिलांसाठी आणि प्रत्येक मुलांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर मंडळी, गुरुवारी माघी गणेश जयंतीला हा उपाय करून बघा आणि अनुभव पहा, तुम्हाला नक्कीच फलदायी होईल. श्री स्वामी समर्थाच्या कृपेने मुलांचं जीवन उज्ज्वल, सुखी आणि यशस्वी होईल. श्री स्वामी समर्थ.